हॅलो, मी नाशिककर, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजपासून आपण एक नवीन सिरीज चालू करूया, recipeswithnashikkar. लाल माठाची भाजी कशी बनवायची आपण शिकूया. साधी आणि सोपी पद्धत. आधी तेल गरम करून घेऊ. एक चार पाच हिरव्या मिरच्या अख्ख्या उभ्या चिरून घेतल्या आणि दोन मोठे कांदे चिरून घेतले. एकदम साधी आणि सोपी लाल माठाची भाजी खायला पाहिजे, पौष्टिक असते आणि या सीझनमधल्या भाज्या असतात त्या खायला पाहिजे. तेल तापलंय, मी त्यात अगोदर हिरवी मिरची टाकून घेते. लाल माठाची भाजी तर मी स्वच्छ निवडून आणि थोडीशी चिरून घेतली, तर कवळी भाजी तिला मी थोडी चिरून धुवून स्वच्छ आणि चाळीमध्ये चाळणीमध्ये काढून घेतली. स्वच्छ पाण्याने धुवून घ्या अगोदर आणि एक दोन तीन मिनिटात बनते, जास्त काही वेळ लागत नाही तिला. आता मिरची थोडी तडतडली, त्यात कांदा टाकून घेऊ. कांदा एक थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे, कच्चा कांदा नाही ठेवायचा, लालसर करून घ्यायचा आहे. आणि खरंच खूप चविष्ट आणि पौष्टिक भाजी लाल माठाची, खरंच सगळ्यांनी खायला पाहिजे. कांदा लाल होत असताना त्यात थोडंसं चिमूटभर मीठ, अर्धा एक छोटासा चमचा आहे, अर्धा चमचा मीठ टाकते, हे सॉरी हळद. आता एक कांदा लालसर झालेला आहे आपला. आता ही स्वच्छ धुवून घेतलेली माठाची भाजी. पण आता ही जशी वाफ लागेल तशी ही भाजी कमी होणार आहे आणि खाली बसेल. आता ही भाजी खाली वाफेने थोडी खाली दाबून बसण्यासाठी मी थोडंसं त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. आता या भाजीला आपण हलवून घेऊ. यात तुम्ही ओलं खोबरं घालू शकता, शेंगदाण्याचं कूट घालू शकता, पण आम्हाला असं काही नाही आवडत. ओलं खोबरंही नाही आवडत आणि शेंगदाण्याचं कूट पण नाही आवडत पाहिजे आवडत त्याच्यामध्ये. आता फक्त ही भाजी मी हिरवी मिरची आणि कांद्यामध्ये करणार आहे. कांदा, थोडंसं चिमूटभर हळद आणि हिरवी मिरची बस. याला मी परत झाकून ठेवणार आहे भाजी कमी गॅस करून.
तर एक मिनटं मी झाकण ठेवलं होतं, आता झाकण काढून बघूया आपण. भाजी शिजली आहे तशी, भाजीला हलवून घ्यायचं. छान अशी भाजी शिजलेली आहे. आता यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ तुमच्या चवीनुसार टाका. गॅस कमी ठेवलेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवण्याची गरज नाही, कारण भाजी कवळी होती. हे बघा, भाजी शिजलेली, त्याच्यावर झाकण ठेवायची गरज नाही. पण मीठ टाकल्यामुळं थोडंसं पाणी सुटतंच, तर त्याच्यामुळं ते पाणी आटवण्यासाठी आपल्याला थोडीशी कमी गॅसवर ठेवायचं. अशी चविष्ट लाल माठाची भाजी फक्त आणि फक्त अडीच ते तीन मिनिटांमध्ये बनते. आणि हिरवी मिरची आणि कांदा, तुम्ही खो ओलं खोबरंही घालू शकता, कुणी शेंगदाण्याचा कूट पण घालतो, पण मला हे काही नाही घालायचं. मी फक्त हिरवी मिरची आणि कांद्यावर बनवली, तरी खूप चविष्ट होते, पौष्टिक असते आणि ही लाल माठाची भाजी खायला पाहिजे. मीठ टाकल्यानंतर थोडंसं पाणी सुटतं भाजीला, प्रत्येक भाजीला सुटतं, म्हणून कधी भाजी फोडणीला देतो किंवा शिजवतानाच मीठ घालू नका, पण मिठाने पालेभाज्यांना पाणी जास्त सुटतं आणि मिठामुळं मग भाज्या जास्त शिजून दे जातात आणि अगदी लगदा झाल्यासारख्या भाज्या होतात. त्याच्यामुळे भाजी एकदम शिजत आल्यावर नव्वद टक्के भाजी आपल्याला पाहिजे तशी शिजल्यावर शिजल्यानंतर मीठ घाला आणि परत एक एक मिनटं थोडंसं क हलवून घ्या मीठ टाकल्यानंतर आणि गॅस बंद करा. अशी लाल माठाची भाजी. तर मी गॅस बंद करते. अशी लाल माठाची आपली चविष्ट भाजी तयार झालेली बघू शकता. खूप सुंदर अशी ही भाजी तयार झालेली. भाकरी संगती, चपाती संगती खाऊ शकतात.